जळगाव शहरात अतिक्रमित व्यावसायिक वर दोन महिन्यात छेडला तिसऱ्यांदा बुल्डोजर, नगर परिषदचे कारभारावर प्रश्नचिन्ह. गरिबावर अन्याय तर श्रीमंतांची पाठराखण का? गरीब व्यावसायिकांवर उपासमारीची पाळी. दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषदचे मुख्य अधिकारी यांचे आदेशाने शहरातील अवैध अतिक्रमण हटाव मोहीम सुरू झाली. त्यामध्ये शहरातील मुख्य रस्ता दुर्गा चौक परिसरातील अवैध अतिक्रमण काढण्यासाठी नगर परिषदचे अधिकारी, पोलीस कर्मचारी यांचे उपस्थितीत शहरातील मुख्य रस्त्यावरील अवैध अतिक्रमण जेसीबीचे सहाय्याने काढण्यात आले. ज्यांना नोटीस बजावण्यात आल्या त्यांनी स्वतःहून अतिक्रमण काढले, परंतु शमीम देशमुख, संपादक, जळगाव उन्नती यांनी सार्वजनिक शासकीय जागेत गेल्या सतरा वर्षापासून निस्वार्थ भावनेने अविरतपणे पानपोईच्या माध्यमातून जनतेची तहान भागवत अखंड सेवाकार्य करीत आहेत. अशातच अविरत सेवा देणारी पानपोईचे माठ साहित्य व टीनशेडचे जेसीबीचे सहाय्याने संबंधित अधिकारी यांनी कितीही नोटीस न बजावता सोडून पूर्णतः नुकसान करण्यात आले. प्रत्यक्षात सध्या उन्हाळा असल्याने उन्हाचे प्रमाण वाढले असल्याने लोकांना थंडगार पाणी पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणे नगर परिषदच्या वतीने करण्यात करावयास पाहिजे, परंतु नगर परिषद आपले कर्तव्य न बजावता अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली स्वभावाने जनतेसाठी उभी केलेली पानपोई नामशेष करण्यात आली. एकीकडे या ठिकाणी गरीब यांचेवर उपासमारीची पाळी आणि अमीर यांची पाठराखण केली जात. बलाढ्य व धनाढ्य व राजकीय लोकांनी शासकीय जागेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले असता त्याकडे नगर परिषद बुलडोजर चालवत नाही का? नगर परिषदचे कारभारावर प्रश्न निर्माण होतो. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.